महाराष्ट्राची संत परंपरा म्हणजे आषाढी वारी. ज्ञानोबा तुकाराम चैतन्यमय मंत्रांची अनुभूती दिंडीत गेल्याशिवाय येत नाही. जयहिंदच्या बालचमूंनी असाच चैतन्यमय सोहळा साजरा करून विठुनामाचा जयघोष केला. विद्यार्थ्यांनी विविध अभंग सादर केले, फेर फुगडी प्रकार सादर केले. सदर उपक्रम शालेय जीवनात उपयुक्त असून विद्यार्थ्यांना कृतिशील बनवतात. विद्यार्थ्यांना परंपरांची माहिती होते. निष्ठा, ऐक्य अशा विविध मूल्यांची रुजवणूक होते या उपक्रमात होत असून असे विविध उपक्रम जयहिंद संकुलात राबवले जातात, अशी माहिती प्राध्यापक डॉक्टर किरण पैठणकर यांनी दिली. आषाढी दिंडीसाठी जयहिंद संकुलाचे अध्यक्ष जितेंद्र गुंजाळ, उद्योजक संदीप मुथ्था, संचालिका अंजली गुंजाळ, इंदुमती गुंजाळ, शुभांगी गुंजाळ, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर दत्तात्रय गल्हे उपस्थित होते. कार्यक्रमाचं संचालन सुनील वाघमारे व रजनी पाठक यांनी केलं. त्याचबरोबर सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी नियोजन पाहिलं. विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून दिंडीची सांगता करण्यात आली.
रामकृष्ण हरी. महाराष्ट्राची अखंड परंपरा ही वारी, ही संतांची शिकवण, आपल्या महाराष्ट्र राज्याला मिळालेला हा सांस्कृतिक ठेवा, सांस्कृतिक वारसा आहे. या निमित्ताने आज आमच्या जयहिंद स्कूलमधील सर्व विद्यार्थी आज विठुनामाच्या गजरामध्ये हे सर्व दंगून गेलेले आहेत आणि एक भक्तिमय वातावरण या ठिकाणी आज तयार झालेलं आहे. या सर्व विद्यार्थ्यांना आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने आम्ही सर्व खूप खूप शुभेच्छा देतोय. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, कुरण.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.